हे ब्लाऊज तुम्ही पाहिले आहेत ना पहिले? आहे हो, कारण हे डिझाईनवाला ब्लाऊज प्रिन्सेस कट मी शिवलेला सर्वांना तुम्हाला खूप आवडलेला आणि ह्या कस्टमरला सुद्धा इतकं आवडला, स- साऊथच्या आहेत. त्यानंतर लगेच हा दुसरा नेव्ही ब्लू ब्लाऊज टाकला मी, अंगाचा माप घेतला आणि हे दोन ब्लाऊज शिवले. त्यानंतर परत गेली ती, तो सर्वांना खूप आवडलं गावी, म्हणून तिनं काय केलं, परत साडी घेतली. परत साडी घेतली. मॅडम तिथनं कॉल केलं की माझ्यासाठी तू जागा खाली ठेव. मी म्हटलं ठीक आहे, ये कधी पण. तर साडी घेऊन आली आणि साडी मला पिको फॉल आणि ब्लाऊज आणि ड्रेस सर्व त्यांचे कॉम्बो माझ्याकडूनच शिवतेत. मग खूप पाच जणी आहेत त्या साऊथच्या, मग एकसारख्याच घालतात. मग साडी घेतली, ब्लाऊज पीस अलग केलं मी. आणि हे नेव्ही ब्लू आणि तो रामा ग्रीन तुम्ही डिझाईनचा बघितला, तो अंगाचा माप घेऊन एकदम परफेक्ट शिवलेलं मी. एवढं छान शिवलेलं का नाही, म्हणजे सर्वांचं तसंच आहे की एकीचं नाही, पण अं, त्यांचं जे पण ए किसू छोड दे ना पिलू उद्या कर रही है. त्यांना असं आहे ना की अं, सर्व म्हणतात, मॅडम तुझे जी फिटिंग असते ना हाताबसली जे शोळ बाहीचे इतके सुंदर असतात, इतके सुंदर. तर मी माझं कटिंग सर्वच म्हणतात तू शिकव शिकव. अरे बाबा, टाईम भेटत नाही ना. आता आपल्या मराठी ताई म्हणतात, सर्व यू पी बिहारचे, मद्रासी, तमिळचे, अ, ते केरलाचे सर्व येतात ना कस्टमर, ते सर्व म्हणतात. आता माझ्याकडे टाईम नसतं. मग अंगाचं माप घेऊन मी अ, ब्लाऊज शिवलेलं. त्यानंतर म्हटलं तुम्हाला सांगायचं की ब्लाऊजवर माप घेऊन एकदम परफेक्ट कटिंग कशी करायची. मग तो काल व्हिडिओ टाकला मी, तुम्हाला तो व्हिडिओ बघा समजेल. तो व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तुम्हाला लिंक देईन, तुम्ही नक्की बघा. चला आता मी इथं मापं घेतली आणि मापं घेतल्यानंतर का नाही काच बटनपट्टी बघते, त्याच्यात कमी पडतोय थोडासा कपडा. ब्लाऊज खूप हेवी आहे, तर मी कटिंग करण्यासाठी अस्तर आणि टेप, कैची आणि एक चॉक घेतला. ठीक आहे, इथे कटिंग करण्यासाठी मी मापं टाकली. इथं आहे अं, मी मापं टाकल्यानंतर तुम्हाला इथं मी समजवत आहे की आता किती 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 घ्यायचे आहेत. अस्तरमध्ये ह्यो मी अस्तर घेतला आहे दीड मीटर, कारण एक मीटरचा अस्तर पहिल्यांदा घेतला. त्यात काय झालं, तिला पप म्हणजे अं, कमी पडत होतं, म्हणजे त्याला का नाही पप बनवायचं होतं, कॅन्सल केलं, कारण ऑलरेडी नॉर्मल बाजू बसते ना, मग सव्वा मीटरमध्ये त्याचा ब्लाऊज बनतो, दीड मीटर लागतो तिला पपवाले बाय बाही बनवायला. तर म्हणली ठीक आहे मॅडम, राहून दे, बसत नाही तर अ, साडी वेगळी आणि ब्लाऊज पीस वेगळा आहे, त्यामुळं आपण काहीच करू शकत नाही. पहिल्यांदा होती साडी सेम म्हणून जास्त कटिंग केलेलं. ती म्हटली कोई बात नाही, आप ऐसे ही बना देना. तर मी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट्स एक एकच वेळ कटिंग करत असते. फ्रंट पार्ट कटिंग केलं, ते बॅक पार्टवर ठेवलं आणि बॅक पार्टचं कटिंग झालं. मग फ्रंट पार्टचं माझं काय असतं की फ्रंट पार्टचं जे मी अं, हे टाकते का नाही मापं, त्यावेळेस मी बॅक पार्टचं टाकते आणि फ्रंट पार्टचं पण तो का आतल्या साईडनं मी अर्धा इंचानं.
परत दिलं फ्रंट पार्ट. मग बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टचे माझे कटिंग झाले. मी खूप वेगळ्या पद्धतीने करत असते, एकदम परफेक्ट. मला त्यातून काढ छाट ठेव नाहीतर वाचला कुठं कमी झाला असं काही प होत नाही. तर मी इथं बाजू कटिंग करत आहे. बाजू माझी एकदम परफेक्ट कटिंग आहे. बाजू ह्या पद्धतीने मी करते ना तर कुठंही झोळमेळ येत नाही, कुठंही खिचाव येत नाही बाजूमध्ये, कुठंही असं लूज या इथं ताण पडतोय असं बाजूमध्ये असं कुठंही नसतं. ठीक आहे, माझी बाजू एकदम परफेक्ट. तसं म्हणतात की ती आता लहानपणापासून शिवते होतं, प्रॅक्टिस करत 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 खूपच काही शिकायला भेटतं. तुम्ही पण शिकचाल असं काही नाही, हळूहळू तुम्हाला पण शिकवेन. चला आता इथं बाजू पण मी कटिंग करून घेतले आणि इथं मी घेतलेलं आहे आपलं कपडा. मग मी हे सांगण्याचं तात्पर्य पुढं तुम्हाला भेटेल, कारण मी ह्या लगेच कटिंग केला आणि शिवला. तो ब्लाऊज कसा शिवून झाला आहे हे तुम्ही नक्कीच बघा, ठीक आहे. कारण इथं गायू मला हे करत आहे, तर मी ते हो का ही साडीचा मी एवढा कपडा कापला, तो दिसतोय ना वरनं साडीची आहे, तर एवढा आहे साडीचा, तो गळ्यापाशी बसतोय, थोडासा घेतला आहे मी. आणि बाजूला जोड पडतोय दोन्ही साईडला. तर मी बॅक पार्ट इकडच्या साईडला बंद बाजूला घेतले आणि हे का बंद बाजू माझ्या साईडला आहे बॅक पार्टचं, आणि जी खुली बाजू आहे म्हणजे फ्रंट पार्ट आहे ती ओपन बाजू ठेवायची, त्याला काय नाही. आणि म्हणून बंद बाजू ठेवली आपली बॅक साईड, आणि ओपन साईड ठेवलेला आहे मी फ्रंट पार्ट. तर क्रॉस पट्टी वगैरे सर्व ठेवले आणि अर्ध्या इंचानं कपडा ठेवायचा जास्त, कारण ह्याच्यामध्ये दोन्ही पार्ट कटिंग करून घेतलेला आहे मी. आणि आता ह्याच्यात जोड पडणार आहे भरपूर, त्यामुळं कुठं बाहीला मग चारही दोन्ही बाजूला म्हणजे चार असतात ना, दोन्ही बाजू दोन्ही साईडला जोड लावायचं, म्हणजे दिसून येणार नाही असं काही, आपल्या फिटिंगमध्ये जातील आणि काही असंच. मग का नाही तर मी गळा कटिंग करत आहे आणि बॅक आणि फ्रंट पार्ट कटिंग झालेला आहे. आणि इथं का नाही क्रॉस पट्टी पण माझी कटिंग करून रेडी. आणि इथं एवढ्यात मी बाजू काढणार आहे. तर बाजूला बघा किती मोठं जोड लागणार आहे. बाजू आहे साडे अकरा इंचाची फोल्ड, म्हणजे तेवीस इंचाची बाजू, एक बाजू तेवीस इंचाची आणि बारा इंच बाजूची बाही आहे. तर मी आता हे जोड आहेत ना सर्वकडे लावते. आणि चला शिवून झाला आहे ब्लाऊज माझा कंप्लीट.
तर मी आता ना तुम्हाला सांगते,
बघा एक एक पाणी तरी ठेवलं असेल का प्यायला सांग बरं.
पाणी हे आहे साडीला फॉल केलेला, साडीला पिको फॉल केलाय. हे साडीचा हा ब्लाऊज हे बघा, खूप हेवी आहे, त्यामुळं ना मोठी साईज आहे ना, म्हणून झूम आउट केला आहे कॅमेऱ्याचा. तर फिनिशिंग तुम्ही बघू शकता, ह्याला लांब ठेवते, हे बघा फिनिशिंग.
तर धागा चिटकला. ही बाजू बघा, दहा साडेदहा इंचाची बाजू आहे. तर हे बघू शकता, पाठीमागचा गळा शिवून कंप्लीट झालेला आहे ब्लाऊज आपला.
साला साला साला.
साला क्या हो गया? साला को साला कुछ गिरा दिया क्या? चढली बघा माझ्यावर हे का. तर बघा.
सोना इधर भी है, देख.
ये देख.
सोना, इधर आओ.
जा, पप्पा बुला रहे, जा जा जा, गिरा दिया. हा, अशी चढून बसली बघा. बघितलं का? तर चला, हा ब्लाऊज असा झाला. तिच्याच मैत्रिणीचा हा ब्लाऊज आहे, बिना अस्तरचा. एक से बढ़कर ती एक एक हेवी आहेत ब्लाऊज. हा पण अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस छातीचा आहे, बिना अस्तरचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे बघा, धागा चिटकले ना, आपण हात शिलाई ओपन केलेली. तर चला, ह्याला स्टिच बटन आत वगैरे सगळं लावून कंप्लीट आहे. आता आता येणार आहे कस्टमर, त्यासाठी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा ब्लाऊजचा. ठीक आहे, धन्यवाद.
गायूची बडबड तर नको नको करून ठेवते गायू, म्हणून का नाही काय का सांगावं ते मी सांगत असते आणि ती बडबडत असते. मग काय अर्ध बिर्ध तुम्हाला ऐकाय आलं नसेल तर गायूचं ऐ बोलणे ऐकून घ्या. आणि व्हिडिओ कसं म्हणजे ब्लाऊज आवडलं का नाही सांगा, आणि आवडलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, चला बाय बाय.